संध्याकाळी 6:30 वाजता आमचा विराज दूध पितोय आणि दीपाली दूध पाजिती लाड लाड, ती बी गाडी बसून दूध सुद्धा पित नाही आमचा विराज.
लय तरा करतोय. कधी 4 वाजता, 4:30 नाही 5 वाजले असताना.
5 वाजल्यापासून येड्यान करतोय.
5 वाजल्यापासून गार करून ठेवलंय. त्याचा प्यायचाच पत्त्या नाही, नुसतं पळतोय पळतोय इकडं तिकडं.
हो, प्यायचाच पत्ता नाही.
पप्पाला विचार आज भाजी किती रुपयाची विकली ती.
भाजी इकली आज? कुणी इकली भाजी आज?
दादाने मी आळूची पानं किती रुपयाची विकली आपण?
काय काय इकलं?
चवळीच्या शेंगा म्हणा,
चवळीच्या शेंगा इकल्या, आळूचे पानं इकले,
आळूचे पानं विकले आणि आम्ही शापू चुक्याची भाजी.
शापू चुकाची भाजी आणि हे वांग्याचं रोप आणलं होतं ते लावलं का?
दुपारी वांगे लावले आम्ही. हा
तर दुपारी मी वांग्याचं रोप आणलं होतं ते नाही दाखवलं.
दाखवू आपण सकाळी. आता सकाळी वांगे लावून पान दिलं आम्ही त्याला.
हा, पण ते आणलं लावले ना? ओके ओके. तर चला, काय होतं म्हणली?
पिल्लू रडायला लागले, जाऊ तुम्ही.
हा, तर आनंदी रडायला लागली, तर तू जा आनंदीकडे बघ.
हा ना.
विराज चल, अभ्यास करायचा असन. बालवाडीतून आला, अभ्यास केला का तो? अरे अरे कुठं चालला तू? आता सध्याला विराज प्यालाय दूध, पण मी आणले होते आज वडापाव गरम गरम. तर बघू आता दीपाली खायचे का वडापाव? खायचे? आवडते तुला? आता दूध प्याला ना तू, तरी पण वडापाव खायची. आणि चल चला आपण बघायला जाऊ किती किती मोठे आणलेत आणि कोण कोण खाणार आहे. हा, तर आत्ता आम्ही वडापाव आणले होते, तर वडापाव आणले 4. तर इथं विराज उड्याच हाणायला लागलाय वडापाव खाऊन. तर एक आणलाय दीपालीला, आनंदी तर काय खाणार नाही. आणि एक बाईला आणलाय, एक तुला आणलाय, एक विराजला आणलाय आणि एक मला आणलाय.
आणि अण्णा म्हातारं कुठं लावलं?
आणि अण्णा खात नाही आणि आनंदी खात नाही.
अण्णाला काय तोंड नाही वय.
अण्णा आणि आनंदी खात नाही म्हणल्याच्या नंतर मग दीपालीला एक होईल म्हणलं, एक विराजला होईल, एक बाईला होईल, एक मी खाईन नाही तर अण्णा खातेन. आणि 4 पाव एक्स्ट्रा आणली.
हो
आणि असं झालं, दीपाली तू म्हणली ना त्याच हॉटेलमधून आणा, त्याच हॉटेलमधून मी वडापाव आणला तुझ्या आवडता.
होय
हा, तर तू काय कर आता वडापाव खा, मी आनंदीला घेतो गडीवर आणि मला जायचं पुन्हा दुकानात मग.
बर.
तर वडापाव खायला केलेली आहे सुरुवात. आणि विराज तू खातो का काय करतो? तर दीपाली बघा कशी वडापाव खातीये आणि ह्यो विराज तर नाचू नाचू खातोय. कसा झालाय वडापाव, कसा आणलाय? छान आहे त्यांनी बनवलेला. आपल्याला पण आपले आळूचे पान आहेत ना, आणि आता हे आलं ना पालक, की पालक भजे काढायच्या तो तुझ्या हातचे पालक भजे खायचे करीन ना.
पालक. पालक भजी करेल.
बरं, इकडे बाई पण खाते आणि कल्याणी आपलं आनंदी नुसतं अशीच बघतीये. खाती का बाई, खाती का? खा. तिला काय कळत आनंदीला अजून.
जरा.
काय काय बिंडकुळी वय कोण टाकली बिंडकुळी?
हो की. हो मी.
हा.
ती खालून आली.
खालून आली, ती कोण आली वय?
हा.
आणि त्यात पडली वय?
हा.
टाकली का पडली?
पडली.
पडली असं होय.
कशी आता? हा.
पाणी द्यायचं का ओतून आता?
हा.
दे पाणी ओतून, मग दे बिंडकुळी जाईन निघून. पाण्यात नसतं तिला काय होत, पण ते बाजूला काढू आपण. कुठे गेली? कुठे गेली दिसते का आता? पाणी ओतलं पण गायब झाली. कुठे गेली काय की? हम्म? हात नको लावू, मुकवत असते, मुकवत असते. आता बिंडकुळीच हराली. काय काय म्हणला होता? काय म्हणला होता?
ती बिलकुल होते ना.
हा, कुणी ओतून दिली?
तोच.
मी पाणी ओतलं ना, बिंडकुळी कुठे गेली? बिंडकुळ येईन का?
सकाळी येईन. सकाळी वाटून नाही द्यायची.
बरं बरं, ओतून नाही, पण बिंडकुळी गेली कुठं? पण हे तर पाणी ओतलं आणि गायबच झाली बिंडकुळी.
का माहित? हा.
हात नको लावू, ती गायब होती, खिशात जाईन. खिशात गेली का तुझ्या? बघ खिशात.
मग ते पण नाही.
काय नाही,
ते पण नाही.
चढीत नशी जात, खिशात जात असते बिंडकुळी. गुड मॉर्निंग सर्वांना. आणि सकाळी सकाळी असं वातावरण झालंय, पाऊस चालू आहे, म्हणजे जास्त नाही पण एकदम चिम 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 ओलं, रात्रभर पाऊस चालू आहे म्हणजे वा. आणि आज आहे 15 ऑगस्ट. आता पोरं यायला लागलीत आणि सकाळच्या वाजल्या 7. आणि आता झूम करून दाखवतो तिकडे कसा पाऊस दिसतोय. आणि
नमस्ते, गुड मॉर्निंग.
हा हो,
आमच्या ठळक बातम्या आज आमच्याकडे खूप पाऊस सुरू झालेला आहे.
हा हा हो, अजून
आणि आज मोठ्याने म्हण ना, जा स्वर्गाला, भारत आपला स्वतंत्र झाला, या भारताला माझा मानाचा मुजरा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. धन्यवाद.
तर गुड मॉर्निंग सर्वांना सकाळ सकाळ. तर आज आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट असल्यामुळं विराज झालाय रेडी एकदम. तर बूट घालून कपडे घालून असा मस्त रेडी झालाय. आणि आता सकाळच्या वाजलेला आहे 7. तर 8 वाजता विराजला गावात सोडायचंय. पण विषय असा झाला की बाहेर भरपूर पाऊस चालू आहे, म्हणजे ओलं व्हायसारखं नाही का, पूर्ण ओले होतील विराजचे कपडे असे. पण चला आता कसं आहे, त्याला सोडायचंय थोडासा पाऊस कमी झाल्यावर. आणि चिडचिडीमुळं आता गावात त्याला बालवाडी भरती का नाही काय माहिती. झेंडा फडकायचा असेल तर पावसामुळं मोठाले माणसं आज हे करतील. आणि इथं आपली शाळा आहे तिथं पोरं गेलेत, पण आता एवढा पाऊस असल्यामुळं फक्त झेंडा फडकूनच हे होईल, कारण की बाहेर जागा नाही ना. आता पाऊस येतोय म्हणल्यावर कार्यक्रम जो असतो बाहेर तो, तर पाऊस एवढा लागून राहिला त्याच्यामुळे आता एवढं ओलं होणं कसा कार्यक्रम होतो काय माहिती. आता विराजला बी झालता रेडी विराज. आणि विराज म्हणजे असा झेंडा वगैरे घेऊन चालला होता, सगळं एकदम रेडी झालाय, बूट वगैरे घालून. पण त्याचा पण आता हाफमूड होतोय. बघू मॅडम आल्या तर त्याला देतो लावून. आणि आज लईच पावसाची हे झालं म्हणजे नाही का, असे झेंडे हातातलं ब्रेसलेट आणलं होतं आणि भरपूर असे हे पण आणलं होतं, तिरंगा.
मला
तुला ना देतो देतो देतो, तुलाच देतो आताच नाही. थांब ना थांब ना थांब ना, सोड ना सोड ना, लावतो लावतो, खिशाला लावतो, थांब खिशाला लावतो.
मला लावायचे नाही.
आणि तर दीपाली मॅडम पण आल्या आंघोळ करून, आता दुकानात थांबत्याल त्या गिऱ्हाईक देण्यासाठी. आणि पाऊस चालू असल्यामुळं आज एकदम आहे ना तर क्लॅरिटी पण एकदम डाऊन झाली. मला काय मिळच लागणार आज ते व्हिडिओ क्लॅरिटीच नाही, आभाळ आलंय.
मीच आहे का ही?
हा हा असं झालंय.
ही मीच आहे का? हा, मीच मीच.
आणि विराजा रेडी झालाय, बसलाय जायचंय गावात म्हणून. तर आता पाऊस आहे, मला नाही वाटत आज काही हे होतंय, लवकर सुट्टी करते
हे आज डान्स नाही आणि गाणे नाही लेकरांचे, काहीच नाही.
काहीच नाही, कारण इतका पाऊस आहे म्हणजे सगळा आभाळ आहे.
पाऊस येते,
सकाळवरून भुस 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 बोलत चाललं की बोलवत होतीत माणसं.
बोलणे होते सगळं, लय चिडचिड आहे आज.
हा म्हणजे असा उजेड सुद्धा पडा नाही इतका दुकानात अंधार आहे ना, उग बल्ब चालू आहे वर म्हणून बरं आहे, नाही एकदम असं डग बिग आलंय ना, सगळा अंधार अंधारच झालाय.
वातावरण एकदम दूषित खराब झालंय लयच. चिडचिड चिडचिड झाले सगळे. चिकचिक दाखवून कशी झाली चिकचिक
चिक चिक बी दाखव ना,
काय तर फट.
दिसत असेल सगळी चिक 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 झाली आहे.
बघा, कसली चिकचिक झाली आहे.
सगळा रोडने पाऊस आहे, इतका पाऊस येतो आणि दुःख झालंय ना सगळं, एवढं सगळं काळं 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 झालंय आणि दुःख झालंय.
चला, मी
आणि अजिबात असं म्हणजे नाही का उजेड अजिबात दिसनाच, क्लॅरिटी जी आहे ना, व्हिडिओ काढायला सुद्धा क्लॅरिटी आहे ना, असं वातावरण झालं.
पप्पा ऐका ना, इथं हिटर आहे, लक्ष द्यायला लागेल.
सगळे पोरं ओलं होत चाललेत ना. तर आज काय गाणे कॅन्सल झाले, गाणे होते का कॅन्सल झाली?
15 ऑगस्ट कॅन्सल झालं.
बघा पोरं पावसाचे पळत येत, यांचे डान्स होते का?
आज यांचे डान्स होते.
पण पाऊस असल्यामुळे सगळं गाणे ती सगळं कॅन्सल झाले.
कॅन्सल झालं.
सगळे पोरं सर लोक सगळे चालले पावसा पाण्याचे, सगळं कार्यक्रम कॅन्सल झाला ना पावसामुळे. तर आज काय आहे बरं का, सगळंच कार्यक्रम कॅन्सल झाले. काहींचे गाणे होते पोरांचे, त्यांचे कॅन्सल झाले, भिजत भिजत चाललेत घरी. आणि आज आमचा विराजनी बी काय नाही कपडे घातले आणि गेला बी नाही, म्हणजे काय आता असा पाऊस म्हणल्यावर.
काय जाते लेकरं?
तर त्याचे पण कपडे काढले. आता तो पण मस्त दुकानात बघतोय पोरांना. दीपाली पण बघते. आता सकाळची आत्ता वाजले 8:30.
8:30.
आणि आता माझा ड्रेस कुठे, इथंच आहे ड्रेस, मग जाईन, माझं होतंय जाणं.
तुमचं जाणं होतं की नाही आज? हा,
काय आता पावसा पाण्याचं पण जायचं आपल्याला, आपला ड्रेस आहे, ड्रेस घालायचं, हेल्मेट आहे माझ्याकडं, ते घातलं की एकदम दुकानात मी जातोय.
काका काय केलं मग?
हो
वर जाऊन काय केलं म्हणतोय?
वर वर जाऊन पत्रा बांधला रे, शटरचं पाणी गळत होतं ना, शटरचं पाणी गळत होतं, मग ते काय केलं पत्रा बांधून घेतला.
पाणी गळत आपल्या शिटरला.
आता मस्त आज सुट्टी, आराम करायचा. तर चला आता काय, मला पण जायचं आष्टीला. आता 8:30 वाजल्यात, आता 9 वाजता निघतो. सगळं आवरलं, आज लवकर उठलो ना, 15 ऑगस्टमुळे लवकर उठलो, लवकर आवरलंय. दीपालीचा पण आता स्वयंपाक झालाय, जेवण करायचं आणि ड्युटीला जायचं.
जायचं ड्युटीला आता.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना Bye bye.
बाय बाय.
आणि हा आज पाऊस आहे ना, पावसामुळं
अगं बाय, ते विठ्ठल झालती काय ती बदली पोरगी. सगळे विठ्ठल गेले घरी,
आणि सहज गेले.
पांडुरंग बसले पावसात भिजत आज.
<laughs>